नमस्कार, रेसिपी बाय शुभांगीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत कांदयाच्या पातीची भाजी. तर त्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. तर मी इथे एक जुडी कांद्याची पात कट करून स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. इथे 2 चमचे हरभरा डाळ मी 20 मिनिटं पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. 1 चमचा जिरे, 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे तेल. तर चला कांदयाच्या पातीची भाजीची कृती पाहूया. तर त्यासाठी मी इथे गॅस पेटवून त्यावर कढई ठेवली आहे. कढई हलकीशी गरम झाली की त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण 1 चमचा जिरे टाकून घेणार आहोत. आणि जिरे हलकेसे तडतडले की यामध्ये आता आपण कट केलेली कांद्याची पात टाकून घेणार आहोत. आणि यामध्येच भिजवलेली हरभरा डाळ पण टाकून घेणार आहोत. आणि ती व्यवस्थित परतून घेणार आहोत. आणि यामध्येच आता आपण 2 चमचे लाल तिखट पण टाकून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. आणि आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. आणि ही भाजी आपण 10 मिनिटांसाठी शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. तर आता मी यावर झाकण ठेवून 10 मिनिट शिजवून देणार आहे. तर पाहू शकता 10 मिनिटांनंतर भाजी आपली शिजलेली आहे व्यवस्थित. तर ही भाजी तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.